तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal न्यूजमध्ये. बातमी आहे आनंदाची आणि अभिमानाची. सुविधा कटलग यांची एव्हरेस्ट अलायन्स नेपाळ या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या महाराष्ट्र राज्य प्रतिनिधीपदी नियुक्ती झाली आहे. हा माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा व अभिमानाचा क्षण आहे, असे त्यांनी Vishwa Vishal न्यूजशी बोलताना सांगितले. तसेच त्या म्हणाल्या की भारतापुरतंच मर्यादित न राहता आता मला आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रतिष्ठित संघटना एव्हरेस्ट अलायन्स नेपाळ मध्ये महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली आहे, असे देखील त्यांनी सांगितले. सदर नियुक्ती एक स्वतंत्र सदस्य म्हणून एक वर्षासाठी करण्यात आली आहे. या भूमिकेत सुविधा कटलग यांना पुढील जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत. महाराष्ट्र राज्यात ई ए एनचे नेटवर्क विस्तारणे, Everest Summiters Summit, International Trekking Conference व पर्यावरण संवर्धन विषयक उपक्रमाचा प्रचार व प्रसार करणे, महाराष्ट्रातील विविध संस्था, भागीदार आणि समुदायांशी समन्वय साधणे, हवामान बदल व प्रदूषणाचा हिमालयावर होणारा परिणाम यावर देखील प्रकाश टाकणे, नेपाळमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणे व स्थानिक उपक्रमांना चालना देणे. एव्हरेस्ट स्टार सुविधा कटलग यांनी Vishwa Vishal न्यूजशी बोलताना खंत देखील व्यक्त केली. जगाने गौरव केला, पण आपल्या देशात अजूनही हवी तेवढी दखल घेतली नाही, असे देखील त्या म्हणाल्या. सुविधा कटलग या अद्वितीय महिला. त्यांनी केवळ माउंट एव्हरेस्ट सर केलं नाही, तर भारतीय संस्कृतीला जगातील सर्वोच्च शिखरावर नेलं. ही मोहीम फक्त साहसाची नव्हती, ती होती सांस्कृतिक, पर्यावरणीय आणि राष्ट्रीय अभिमानाची चढाई. गिर्यारोहक म्हणून केवळ साहस नव्हे, तर एक जबाबदारी देखील असते. हिमालयातील कचऱ्याचे निर्मूलन व नो प्लॅस्टिक इन माउंटेन्स सारख्या मोहिमांमध्ये सहभाग त्यांनी घेतला. भारताला ॲडव्हेंचर टुरिझमच्या माध्यमातून जागतिक स्तरावर नेण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. दोन मुलांची आई असूनही त्यांची ऊर्जा आणि प्रेरणा अफाट आहे. चारशे पन्नास किलोमीटर विजय दिवस रन, महाराष्ट्रातील पाच शहरामधून अल्ट्रा रन स्पर्धामध्ये पोडियम फिनिश, ट्रायथलॉन स्पर्धामध्ये सहभाग, वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमा व सर्व अवयवांचे दान करण्याची प्रतिज्ञा त्यांनी केली आहे. एक साहस प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा मानस देखील त्यांनी बोलून दाखवला, जिथे ग्रामीण भागातील महिलांना व धाडसी मुलांना गिर्यारोहक आणि प्रत्यक्ष प्रशिक्षणाद्वारे आत्मनिर्भर बनवले जाईल. महिलांसाठी, महिलांनी आणि त्या ग्रामीण मुलांसाठी जे आपल्या स्वप्नांना उंच भरारी द्यायचं स्वप्न पाहतात, अशांसाठी त्यांनी भविष्यातील ध्येय देखील ठेवलं आहे. भारताला अशा खऱ्या नायकांची केवळ प्रशंसा नको, तर संस्थात्मक आधार, राष्ट्रीय ओळख व पाठबळ देणं आता काळाची गरज आहे. एव्हरेस्ट अलायन्स नेपाळचे अध्यक्ष सुदर्शन सर यांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.